श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात श्री दत्तात्रय जयंती पौर्णिमा येत आहे. याचा तुमच्या राशीवर कोणता परिणाम होणार आहे हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार गुरुमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या या आठवड्यातील समस्या, अडचणी यातून काही ना काहीतरी मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने चंदेरी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम योगेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत शुभ फलदायी ठरणार आहे. एखाद्या गोष्टीमध्ये अपयश आल्यामुळे तुम्ही जर अस्वस्थ असाल, तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचारांनी थैमान घातलेले असेल तर या आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला ते दूर होताना दिसेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही तुमची कामे अगदी उत्तम पद्धतीने पूर्ण करू शकाल. या आठवड्यात करिअर आणि व्यवसायाशी संबंधित छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. हे प्रवास तुमच्यासाठी आनंददायी आणि फायदेशीर ठरतील. नोकरीसाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्ही नवीन योजना अंमलात आणू शकाल आणि त्या पद्धतीने तुम्ही जर काम सुरू केले तर तुम्हाला त्यामध्ये उत्तम यश मिळेल. व्यवसायामध्ये केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्हाला कुटुंबातील व्यक्ती, मित्र, तुमचे सहकारी आणि शुभचिंतकांचे उत्तम सहकार्य मिळेल. तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्राशी संबंधित लोकांच्या लोकप्रियतेमध्ये वाढ होण्याचीही शक्यता आहे. तसेच तुमचा मानसन्मानही वाढेल. या आठवड्यात धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळेल. आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, परंतु वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. योगासने आणि व्यायाम याकडे लक्ष द्या.
नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा चांगला जाणार आहे. कोर्ट कचेरीच्या संदर्भातील निर्णय तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता दिसत आहे. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच वैवाहिक जीवनही आनंदी असेल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली संधी मिळू शकेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महानाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात कोणतेही काम करताना तुम्हाला खूप विचारपूर्वक करावे लागेल. घाई गडबडीत किंवा गोंधळलेल्या मनस्थितीत कोणतेही महत्त्वाचे काम करण्याची चूक अजिबात करू नका, अन्यथा तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. आठवड्याच्या सुरुवातीला नोकरदार लोकांच्या डोक्यावर कामाचा जास्त ताण असेल. तुम्हाला छोट्या छोट्या कामासाठीही खूप जास्त मेहनत करावी लागेल, खूप प्रयत्न करावे लागतील. तुमच्या कामामध्ये येणाऱ्या अडचणींमुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. या आठवड्यात तुम्हाला खूप संयमाने कामे करावी लागतील. तसेच कोणत्याही गोष्टीमुळे निराश होऊ नका, हतबल अजिबात होऊ नका. या आठवड्याच्या मध्यात जवळचे मित्र, कुटुंबातील व्यक्ती यांच्या मदतीने तुम्ही या परिस्थितीतून मार्ग काढू शकाल. तुमचे नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. कुटुंबातील वादविवाद संवादाने सोडविण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधामध्येही तुम्हाला सावधगिरीनेच पुढे जावे लागेल. विनाकारण प्रेमाचे प्रदर्शन करू नका. स्वतःच्या आणि जोडीदाराच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. खाण्यापिण्याच्या सवयींकडेही लक्ष द्या. पोटदुखीचा त्रास होण्याची शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकते. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने राखाडी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अवधूताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला खूप दिवसांपासून तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होतात ती संधी तुम्हाला चालून येईल. त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण असेल. बेरोजगार लोकांना नोकरी मिळण्याचीही शक्यता आहे. ज्या समस्या, अडचणी तुम्हाला तुमच्या कामामध्ये येत होत्या त्या अडचणी कमी होतील. तुमच्या विरोधकांवर विजय मिळविण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.
कोर्ट कचेरीशी संबंधित प्रकरणांमधून थोडासा दिलासा मिळेल. खूप दिवसांपासून जमीन किंवा घर, मालमत्ता खरेदी विक्री करण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यामध्ये तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला घ्यायला विसरू नका. व्यावसायिकांसाठीही हा आठवडा खूप शुभ आहे. तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळू शकतो. तसेच बाजारामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल. बाजारात अडकलेले पैसे अनपेक्षितपणे थोड्याफार प्रमाणात तुम्हाला परत मिळण्याची शक्यता आहे. घरामध्ये एखादे शुभकार्य पूर्ण झाल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. आठवड्याच्या शेवटी एखाद्या धार्मिक ठिकाणाला भेट देण्याची संधीही तुम्हाला मिळेल. प्रेमसंबंध चांगले राहतील. कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवू शकाल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्यही चांगले असेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष देणे गरजेचे आहे. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आदि देवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चढ उताराचाच असणार आहे. या आठवड्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या जीवनामध्ये खूप गोंधळ सुरू असेल. कामानिमित्त लांबचे प्रवास करावे लागतील. प्रवासामुळे तुम्ही पूर्णपणे थकून जाल आणि अपेक्षेपेक्षा कमीच फळ मिळेल. कर्क राशीच्या व्यक्तींना आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर खूप नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा चालू असलेले काम बिघडण्याचीही शक्यता दिसत आहे. जर तुम्ही स्वतःवर, स्वतःच्या कामावर विश्वास ठेवला तर तुमची कामे उत्तम पद्धतीने पूर्ण करू शकाल. म्हणून कोणाच्याही फसवणुकीला बळी न पडता आपले काम अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला कसे पूर्ण करता येईल याकडे विशेष लक्ष द्या. या आठवड्यात विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकते. तुम्ही ध्यानधारणा करून मनाची एकाग्रता वाढविण्याचा प्रयत्न करा, म्हणजे अभ्यासात अडथळे येणार नाहीत. आठवड्याच्या मध्यात हंगामी आजारांचा त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि औषधोपचार घ्या. तब्येतीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका.
या आठवड्यात अचानक काही मोठे खर्च तुम्हाला करावे लागतील, ज्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. नातेवाईकांकडून या आठवड्यात कमीच सहकार्य मिळेल, त्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही थोड्याफार अडचणी येतील. तुमच्या जोडीदारासोबत काही मुद्द्यांवरून वादविवाद होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे समोरच्याशी बोलताना खूप सावधगिरीने बोला, म्हणजे नात्यामध्ये दुरावा येणार नाही. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने लाल व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चिदंबराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला काही कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल, तरच तुम्हाला त्यामध्ये यश मिळू शकते. सकारात्मक विचार करा. चुकूनही आपल्या मनात निराशेची भावना निर्माण होऊ देऊ नका. मी हे करूच शकणार नाही हे मनातून पहिले काढून टाका. <coughs> या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला नोकरीशी संबंधित एखादी चांगली संधी मिळेल. परदेशात नोकरी अथवा व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर हा आठवडा त्यासाठी शुभ आहे. व्यवसायामध्ये मोठे भांडवल गुंतवण्यापूर्वी तुमच्या हितचिंतकांचा सल्ला जरूर घ्या आणि त्या पद्धतीने गुंतवणूक करण्यास काही हरकत नाही. विचारपूर्वक निर्णय घ्या. तुम्हाला हवे असलेल्या ठिकाणी बदली होण्याची किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याची तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी कुटुंबातील व्यक्तींची आणि आपल्या मित्रांची चेष्टा करू नका. चेष्टेतून वाद विकोपाला जाऊ शकतात. चुकूनही आपल्यामुळे समोरचा व्यक्ती दुखावला जाणार नाही याची जास्त काळजी घ्या. प्रेमसंबंधाच्या बाबतीत आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. या आठवड्यात तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी गट चर्चा करून अभ्यास केल्यास तुम्हाला चांगले यश मिळू शकते. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सत्वसागराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अतिशय शुभ आणि अपेक्षित असे यश मिळवून देईल. तुम्हाला तुमच्या बऱ्याच कामांमध्ये यश आणि व्यवसायामध्ये नफा मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला काही मोठ्या गोष्टींसाठी खर्च होऊ शकतो. नोकरदार लोकांना कामानिमित्त छोटे मोठे प्रवास करावे लागतील. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. एखादे नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर त्यामध्ये येणारे अडथळे दूर होतील. तुम्हाला शुभ कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधीही मिळेल. आठवड्याचा शेवट अधिक शुभ फलदायी ठरणार आहे. तुम्ही तुमच्या बोलण्यातून आणि वागण्यातून अगदी अवघड वाटणारी कामेही अगदी सहजपणे पूर्ण करू शकाल. तुमच्या नातेवाईकांचे तुम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असेल. या आठवड्यात कुटुंबातील व्यक्ती, मित्र, सहकारी सर्वांचे उत्तम सहकार्य आणि पाठिंबा तुम्हाला मिळेल. प्रेमसंबंधही अधिक घट्ट होतील. तसेच तुमच्या जोडीदाराकडून एखादे सरप्राईज गिफ्टही तुम्हाला मिळू शकते. विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना संदर्भ ग्रंथांचा जास्तीत जास्त वापर करावा, म्हणजे अवघड विषय सहजपणे तुम्हाला समजतील. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने जांभळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भूतभवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमच्या डोक्यावर कामाचे अतिरिक्त ओझे असेल, त्यामुळे तुम्ही खूप गोंधळलेले असाल. कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल, तरच यश मिळू शकते. तुमच्या योजना या आठवड्यामध्ये कोणासमोरही उघड करू नका, अन्यथा तुमचे विरोधक त्यामध्ये अडथळे आणून तुमच्या विरोधात कट करण्याचीही शक्यता आहे. विरोधकांपासून थोडेसे सावधच राहा, कारण तुमच्या कमकुवतपणाचा ते फायदा घेऊ शकतात. व्यवसायाच्या संदर्भात पैशाचे व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी बाळगा. तसेच आपली कोणतीही योजना आणि व्यवसायामध्ये अत्यंत काळजीपूर्वक गुंतवणूक करा. चुकूनही घाई गडबडीमध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा संमिश्र स्वरूपाचाच असेल. काही घरगुती अडचणी, समस्या सोडविण्यासाठी कुटुंबातील सदस्यांशी तुम्हाला मन मोकळेपणाने बोलावे लागेल. प्रेमसंबंधामध्ये अत्यंत सावधगिरीने पुढे जा. भावनेच्या भरात कोणताही चुकीचा निर्णय आपल्याकडून घेतला जाणार नाही याची काळजी घ्या.
जोडीदाराशी काही गोष्टींवरून मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बोलताना अत्यंत सावधपणे बोला. आपल्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढला जाऊ शकतो. या आठवड्यात आरोग्याच्या तक्रारी तुम्हाला जाणवतील तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्यायाम आणि योगासने याकडे लक्ष द्या. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास त्याचा फायदा परीक्षेमध्ये नक्की होईल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्वज्ञाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला खूप सावधगिरीने निर्णय घ्यावे लागतील, नाहीतर नुकसान होऊ शकते. कोणत्याही कामांमध्ये शॉर्टकट वापरू नका किंवा कोणत्याही नियमाचे उल्लंघन करू नका, अन्यथा आर्थिक आणि मानसिक समस्यांना सामोरे जावे लागेल. आठवड्याच्या सुरुवातीला कामानिमित्त छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान तुमच्या आरोग्याची आणि मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घ्या. अपघात होण्याचीही शक्यता दिसत आहे, त्यामुळे सावधच राहा. तुम्हाला कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांशीही मिळून मिसळून काम करणे खूप फायदेशीर ठरेल. विरोधक तुमच्यावर वर्चस्व गाजविण्याचा प्रयत्न करतील. नातेवाईकांकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्ही थोडेसे दुःखी असाल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्यच असेल. अनावश्यक गोष्टींवर खर्च करणे शक्यतो टाळावे, अन्यथा तुमचे तयार बजेट बिघडण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या जोडीदाराशी काही मुद्द्यांवरून वाद होऊ शकतो, त्यामुळे आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर थोडेसे नियंत्रणच ठेवा. प्रेम प्रकरणाच्या बाबतीत सावधगिरीने पुढे जा. घाई गडबड करू नका. आपला आहार आणि दैनंदिन दिनचर्या याकडे लक्ष द्या, म्हणजे आरोग्य निरोगी ठेवता येईल. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने वेळापत्रकानुसार प्रत्येक विषयाचा अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळू शकते. धनु राशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अनंताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात धनुराशीच्या व्यक्ती कामामध्ये खूप बिझी असणार आहेत. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्या डोक्यावर जबाबदारीचे आणि कामाचे खूप ओझे असेल. ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्नही करावे लागतील. नोकरदार लोकांना कामासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील, त्यामुळे तुम्ही थकून जाल. हे प्रवास अपेक्षेपेक्षा कमीच फलदायी ठरतील. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जीवनात येणाऱ्या अडथळ्यांमुळे, अडचणींमुळे निराश न होता आपले काम अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
आठवड्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही केलेल्या बचतीतून तुम्हाला मोठे खर्च सुद्धा करावे लागू शकतात. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपला आळस बाजूला ठेवून अभ्यास करावा, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा संमिश्र स्वरूपाचाच असेल. या आठवड्यात कुटुंबातील व्यक्तींशी विनाकारण वाद होण्याचीही शक्यता आहे. तसेच तुमच्या मित्रांचे आणि कुटुंबातील व्यक्तींचे तुम्हाला अपेक्षित सहकार्य मिळू शकणार नाही. प्रेमजीवनातही थोड्याफार अडचणी येण्याची शक्यता आहे. जोडीदाराला भेटता न आल्यामुळे तुम्ही अस्वस्थ असाल. तुम्हाला जोडीदाराची खूप काळजी घ्यावी लागेल. स्वतःचे आरोग्य आणि दैनंदिन दिनचर्या याकडे लक्ष द्या, अन्यथा शारीरिक त्रास होऊ शकतात. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रलयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा फलदायी असणार आहे. या आठवड्यात तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील, त्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह पाहायला मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या कामामध्ये थोड्याफार अडचणी तुम्हाला येतील, परंतु तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यावर यशस्वीपणे मात करू शकाल. तुमच्या कामात तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या विरोधकांवर विजय मिळवण्यातही यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. कोर्ट कचेरीच्या संदर्भात लांबणीवर पडलेल्या एखाद्या केसचा रिझल्ट तुम्हाला तुमच्या बाजूने लागताना दिसेल. एकूणच हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असेल. व्यवसायाच्या संदर्भात तुमच्या शुभचिंतकाच्या मदतीने एखादा महत्त्वाचा निर्णय तुम्ही घेऊ शकाल. व्यवसायासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. नोकरदार लोकांना एखादे अपेक्षित पद आणि प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूलच असेल. नातेवाईकांशी तुमचे संबंध चांगले राहतील. कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. प्रेमसंबंधामध्ये जोडीदारासोबत विश्वास आणि आपुलकी वाढेल. मुलांशी संबंधित एखादी समस्या दूर झाल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. विद्यार्थ्यांनी वेळापत्रकाप्रमाणे अभ्यास करावा म्हणजे अपेक्षित यश मिळवता येईल. या आठवड्यात तुमचे आरोग्यही चांगले असेल. जास्त काळजी करण्याची गरज नाही. फक्त आपला दैनंदिन आहार, व्यायाम आणि योगासनांकडे तेवढे लक्ष द्या.
कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने निळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम साधनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचाच असणार आहे. या आठवड्यात खूप धावपळ करूनही कामामध्ये अपेक्षित यश तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही उदास असाल. कुंभ राशीच्या व्यक्तींनी अपयश किंवा आपले नुकसान टाळण्यासाठी प्रत्येक काम अधिक चांगल्या पद्धतीने आणि वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. कोणतेही काम या आठवड्यामध्ये अजिबात पुढे ढकलू नका. जर तुम्ही जमीन, घर किंवा वाहन खरेदी विक्री करण्याचा विचार करत असाल तर त्यासंबंधी कोणताही निर्णय घेताना आपल्या शुभचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. कागदपत्रांच्या बाबतीत अजिबात निष्काळजीपणा करू नका, अन्यथा अनेक अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागेल. कोणत्याही सरकारी नियमाचे उल्लंघन करू नका. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. मुलांशी संबंधित एखादी समस्या तुम्हाला त्रास देऊ शकते. प्रेमसंबंधामध्ये गैरसमज निर्माण होण्याचीही शक्यता आहे. वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. जोडीदाराला समजून घ्या, म्हणजे नात्यामध्ये दुरावा येणार नाही. या आठवड्यात कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याची खूप काळजी घ्यावी लागेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात चिंता असेल, परंतु जास्त टेन्शन न घेता तुम्ही तुमचा अभ्यास अधिक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करावा. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पिवळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम परज्ञाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात मीन राशीच्या लोकांनी आपल्या वागण्यावर, बोलण्यावर आणि रागावर नियंत्रण ठेवायचे आहे, अन्यथा पूर्ण होत असलेले काम सुद्धा बिघडू शकते. तुम्हाला घरामध्ये आणि घराबाहेरील अनावश्यक वादांमुळे त्रास सहन करावा लागू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित नातेवाईकांशी वादविवाद असतील तर ते परस्पर संवादाने सोडविण्याचा प्रयत्न करावा. मीन राशीच्या लोकांनी कामाच्या ठिकाणी इतरांवर आपली मते लादू नयेत, तसेच आपले काम दुसऱ्यांवर सोपवू नये, तर आपले काम अधिक चांगल्या पद्धतीने कसे पूर्ण करता येईल याकडे लक्ष द्यावे. त्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. कोणतीही गुंतवणूक करताना अत्यंत सावधगिरीने करणे गरजेचे आहे. या आठवड्याच्या मध्यात तुम्हाला आरोग्याचीही विशेष काळजी घ्यावी लागेल.
पोटाशी संबंधित तक्रारी जाणवतील, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासाच्या दृष्टिकोनातून थोडासा अडचणीचाच असेल. शिक्षणामध्ये अडथळे येण्याची शक्यता दिसत आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा थोडा प्रतिकूलच जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नातेवाईकांमध्ये प्रेम आणि विश्वास थोडासा कमीच दिसेल. प्रेम प्रकरणांमध्ये अडथळे येण्याची शक्यता आहे. तसेच गैरसमजही निर्माण होऊ शकतात. तुमच्या जोडीदाराच्या हट्टीपणामुळे घरामध्ये वादविवाद निर्माण होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना अगदी शांत राहून अत्यंत संयमाने तुम्हाला गोष्टी हाताळाव्या लागतील. तसेच तुम्हाला तुमच्या रागावर आणि बोलण्यावरही खूप नियंत्रण ठेवावे लागेल. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांना ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.